हा, हे बघ कुठं आलं इकडे पाय, हे पाय. त्याला मी दिसत नाही ना, ते बोलते. मी कोण बोलले सांग पहिले. हॉटेल आली मी. आणि तू तू
हॉटेलचा मालिक.
हॉटेलचा मालिक आहे. पप्पा चेहरा दाखव एकदा तुझा, पप्पा चेहरा दाखव.
कोण भरली मम्मी?
अरे मी वरती चढून बघतोय.
ए, चाकू लागून तुला साईडला.
चाकू लागल तेव्हा वरती येऊन बस सोफ्यावर. इथं काही करत असते की मी तिथे येतोय आणि मम्मी तू काय करते विचारतोय पहिले मला.
त्याला ऍपल खाऊन देतो.
ऍपल कोण घेतली? आले बापले.
ऍपल लगे लोटायला खाऊन देतो.
किती आता किती छान दिसते बघा ड्रेसवर.
किती टोपी घालला.
टोपी घालू का याला? अरे बापले. तू काय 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 खाल्लं सकाळी सकाळी बसून? काय खाल्लं तू सांगितलं गाईज एकदा आपल्या काय खाल्लं?
आणि हे आतले मला हे असते.
काय कल्ला आले?
तू चाले.
काय झाले?
तू काय कल्ला आले की तू?
इथं पप्पाला बोल. हे बघा, माझं पिल्लूले मोबाईल बघायला शिकलंय आणि TV बघायला शिकलंय.
चल चल KITTU,
त्याला आता अभ्यास करायला बोर्ड आणायचा आहे व्हाईट वाला. मग अभ्यास करशील का तू? कसं करशील अभ्यास?
प्रॉमिस कर KITTU.
तिकडे दाखव, इकडे माझ्या अंगावर करायला काय अभ्यास? अरे कुठे पडा असता खाली आता. इकडे पप्पाकडे बघून बघ. तू का लहान नाही पिल्लू, आता मोठा होत चाललाय तू आता. बघ इकडे बघ.
KITTU दादा, ए KITTU, तुझा बॉक्स स्टार्ट कर, चल.
हा, कर स्टार्ट कर. बोल.
चल, मग तरच तुला घेऊन जाईल मी.
हा, Junior Kharat, हा Junior Kharat बोला.
हा चल. हा चल बोल.
बोल बोल ना.
नमस्कार.
अरे बोल ना. नमस्कार.
नमस्कार माझी सगळं.
हात जोड, हात जोड, हात जोड.
नाही नाही, नीट नीट.
हा,
नमस्कार माझी मम्मी सगळ्यांचं.
ये क्या है? ए असं नाही, असं नाही, असं नाही.
अरे काय काय बोलतोय?
नीट नीट बोल. हे लाडात येतो हा ब्लॉग सुरू झाला.
नाही हो, आता बा नाही हो, इकडे
नीट स्पष्ट बोल,
या.
इकडे बघा. हे बा किती छान बोलतो बा माझं पिल्लू आता.
स्पष्ट बोल KITTU, स्पष्ट स्पष्ट बोल.
बोल आता, बोल आता, मांडी घालून बोल.
बोल
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Junior Kharat YouTube चॅनलला. हा,
बोल.
नमस्कार माझी स्वागत आहे तुमच्या जुन्या क्लासचं युट्यूब चॅनल मला खेळता.
परत एकदा.
परत एकदा तुमचं स्वागत आहे.
आणि आज आपण जाणार आहोत की तुला
बोट आलेला.
कोणता बोर्ड?
बोल्ड बोलताय, बूट ऐकू आलं मला, मला पण Bold bold.
Board board, white board. KITTU दादा आता अभ्यास करणार आहे, त्याला नाही का आता स्कूलमध्ये पण टाकणार आहे मी. स्कूलला पण खूप भारी आहे KITTU दादाचं स्कूल. नवीन स्कूल बघितला का तू KITTU दादा तू?
हा बघितलं.
आणि त्या संडे मंडे सगळं यायला लागलं शिकलाय तो रात्री.
हा कस काय?
बोल पिल्लू, संडे मंडे बोल. संडे
पिल लगेच बोलू तरी ते लोक म्हणे.
हा बोलू दे त्याला, त्याला बोल.
बोल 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 प्लीज बोलू दे त्याला.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
Thursday, Friday, Saturday. बघितलं, वेडनेसडे तरी चांगला बोलतोय तो, आहे की नाही?
त्याच्यानंतर नाही येत का त्याला? आणि KITTU दादा बोल रे तू, तू तुझ्या हिशोबाने बोल KITTU दादा.
येत येत येतंय पण अर्थ. बोल बोल आता.
चल हा चल चल बोल बोल बोल, येतो का बोल.
हा, फोन जातो.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, अजून काय?
हा हा, Thursday, Friday, Saturday,
Thursday, Friday, Saturday,
Sunday.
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 Yes.
अरे मला घेत दे, टाली दे आणलेली का मला.
अजून काय शिकला KITTU दादा? मम्मीने तुला काय काय शिकवलं अजून?
बर, Johnny Johnny yes papa clear बोलून दाखवतो परत एकदा.
जॉनी जॉनी येस पप्पा येतो त्याला?
Johnny Johnny yes papa.
बोल.
Johnny, Johnny is Papa. Eating sugar, no Papa. Telling nice, ha ha ha.
Telling lie no papa.
No papa,
Telling red, no Papa.
open your mouth.
Open your mouth.
Ha ha ha.
हा हा हा.
अजून काय शिकवलं तुला KITTU?
अजून माहिती का, आता ABCD clear बोलून दाखवत होते. A for apple, B for ball, M for mango.
ABCD नाही नाही, ABCD बोलायला फक्त. चल चल KITTU दादा, चल इथं बोल तू पण.
बरं, ABCD चल बोल बोल एकदम फास्ट वाली बोल.
A A B C D F W X 9 10.
हा,
हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?
1 2 3 4.
1 3 4 6 7 8 9 10 12 17 12.
आता तू मध्ये मध्ये का बरं हसते? 12 17 परत होता ना तो.
अरे देवा देवा.
अर्धी इंग्लिश अर्धी मराठी.
1 A B W X Y Z.
नाही, बोलू दे बोलू दे बोलू दे.
आता शिकवलं होतं का मी तुला? येणे येणे बोला घे, याला आणि बोलतो बाप्पा तू तर.
डायरेक्ट 12 17.
सॉरी, 17 लागे. 1 2 3 4 लाख 17. अर्धी इंग्लिश अर्धी मराठी असं शिकवलं का मी तुला? बरं जाऊ द्या. माझं पिल्लू ना, आता मी एक केच पेन आणि व्हाईट बोर्ड आणते माझ्या पिल्ल्याला अभ्यास कर. अरे थांब, इकडे इकडे बघून बोल एकदा. कारण त्यांना आमच्या घरातल्या सगळ्या व्हाईट वाल्या भीती रंगून टाकलेल्या आहे. भीती तर रंगवल्या, पण आपल्या गाडीला पण त्यानं माहिती असं हे मारलेलं आहे केच पेननं.
हा,
तर इकडे बघा, आपल्या कुठे ते भीती, इकडे बघा, हे बघा भीतीचा बघा, बघितलं?
ए बघा.
मम्मीच्या रूम मध्ये पण तसंच केलंय आणि हॉलमध्ये तसंच केलंय, बाल्कनीत पण त्यानं तसंच केलेलं आहे. कारण अभ्यासच करत नाही माझं पिल्लू. बोर्डच नाही, काहीच नाही. पाट्या होत्या खराब होत झाल्या पाण्याने, ते पाणी टाकतो त्याच्यावर, असं असं पाणी शिकतो है ना.
आता व्हाईट बोर्ड आणल्यावर नाही खरं पण.
टीव्ही बघणार आहे का? बोल ना मम्मी, बोल ना, असं बोल, बोल ना, बोल लवकर. अरे हसतो काय येड्या पोरा? एडा बिडा झाला काय तू? एडा बिडा एडा बिडा झालाय.
चला सर, आपण निघू आता. नवीन शर्ट घाल मस्त. आम्ही नवीन शर्ट घेतलेले ते बघा, तुम्हाला दाखवतो.
हा, आम्ही ना दोघाला सेम शर्ट घेतलेले.
हे बघा, टचवूड.
टचूल.
हे बघा, हे दोन्ही शर्ट घेतलेले आहेत. आता आपण घालून
एम साईज आहे का तुमची? कोणती साईज आहे?
एक्सेल आणि एम साईज तुझी.
ए पप्पाच्या नाही, मी पप्पाला बघ, मी खोललेले पप्पाच्या तू
तर आपण
Thank you.
हा चलो
कपडे घातले.
हे बघा शर्ट,
घाल पहिले, मग आपण जाऊयात डायरेक्ट.
आणि पप्पा काय करतात? पॅकिंग माझ्याकडे
हे माझं आहे का तुमचं आहे हो?
येस.
खुलतच नाही काहीच.
हे माझं आहे वाटते.
हा, काय बोलतो KITTU?
काय पॅकिंग नाही खुलत ते माझ्या वजन.
पॅकेट नाही खोला ते KITTU दादा. चला मी घालून दाखवतो, मग आपण जाऊ KITTU दादा.
ते
चल चला.
लाईट
3 hours later.
किटली काय पाहिजे तुला?
बॅकबोर्ड.
काय पाहिजे तुला?
बॅकबोर्ड.
Bag ball.
Blackboard.
अरे ओलं झालं रे.
अजून ते मागं कोण आहे?
किती आहे बघ.
कोणाचं त्याला किती सांगितलं
ऍपल बॉल फिश सगळं.
एवढं बॅकबोर्ड.
ऍपल बॉल.
हा बॅकबोर्ड.
एवढा मोठा, बापरे, लयच भारी झालं.
अरे बाप लय मोठा बांधलं बोर्ड.
हे पकडा फिश.
हे काय?
फिश हातामध्ये आहे, पकडा पकडा. तुला काय पाहिजे?
हे बॅकबोर्ड.
आले बाबा, तुला हे मी वाचायला घेतलं.
जरा तिकडे.
मी याला खाली बसून वाचून दे.
हे कोण आहे?
हे चार्ट मी तुला वाचायला घेतलाय.
अजून ते पेन्सिल
फक्त हे फाडू नको हा.
दे बाय.
कुठे आहे?
काय?
हे बोर्ड आहे ना.
हा हा, भिंतीला कुठं इथंच लावावं लागेल.
मग मी काय करते, लाव लाव
खोल लवकर.
कुठं लावायचं? तू
इथं.
हॉलमध्ये.
खुश झाला का नाही सांग फक्त.
अगं त्याला दाखवशील तेव्हा खुश होईल ना.
दाखवलं खुश होतो.
बाल्कनीमध्ये नको, हॉलमध्येच लाव इथं.
अरे बापरे,
बाल्कनी नाही,
खूप मोठा बोल आणलेला आहे की तुझं.
हॉलमध्ये.
ते रूम मध्ये लावून नाही तर मग इथं लावू.
नाही नाही, इथं पण.
तुला आवडला हे ऍपल बॉल?
इथं पण लय अडचण आहे ना. थांब, हे बघ, या असं आटपायचं बरं का.
आता फुल घरामध्ये का फुल आहे, फुल झाला.
अरे बापरे, घरामध्ये कुठे?
हे बघ, या असं आटपायचं.
थांब आता.
बघ स्कूल झाला का बघ.
इकडे बघ पिल्लू, इकडे बघ.
ते बाय, ते बोर्ड पाय. बाप रे बाप.
काय?
हे काढ, हे काढ एकदा दाखव
हे हे दुसरी गेलं ठेव.
हे कसं टेन्शन आहे?
ते बघ.
अरे बाप,
हे बघ.
आणि पेन्सिल कुठे आहे?
टेन्शन दाखवा त्याला, त्याला लढा.
इकडे बघ.
त्याला तरी पॅक लावतोय मी.
डस्टर दे त्याच.
अरे थांब, फाटन ते.
थांब दादा, दादा.
पागल लावतोय मी.
अरे पागल नाही बोलायचं लय.
दादा पाय आता.
मी तर लावून नाही दिलं.
हे तसं पिकते बिल आहे.
काय आणलंय ते बॅग शाळेची?
नाही, हे बाई तुझं डस्टर.
नाही, शाळेची बॅग आहे ना त्याला.
सोनारची बॅग किती तेव्हा डस्ट.
आता पण कुठे?
थांब थांब पिल्लू, थांब.
थांब, आता त्याच्यावर लिहायचे
अरे थांब रे पिल्लू. बाप पप्पा यायला लावून दे व्यवस्थित.
हा.
स्टँडवाला नाही, मला नाही आवडत जास्त बोर्ड.
ते.
अगं त्याला आवडलं ना.
नाही, बरं आहे.
ए बस रे किट्टू, बसून अभ्यास
बस
ते खाली
कर.
आता बस कर.
आला ना वरती बस.
आणि हे चम्मच बिमच ठेवायला घेतला आपल्याला वरती स्टँड.
हा.
आणि या स्टीलचा सापडा नाही मला डब्बा, दिवाला आणलाय
बरं झालं, बरं आहे काय नाही.
बरं आहे, मस्त आहे त्याला काय.
अजून काय काय मग?
मसाला ठेवायला आपल्या किचन
काय काय याला दाखव पहिले, याला लय घाई आहे.
स्टीलचा आपला आहे, पण आता कुठे गेलेले मला माहित नाही.
मध्ये आहे. मी
आपला पसारा भरपूर आहे, दिवाळीला काढन सगळं.
ऐ याच वाटतंय आपलं माझं मेकअपचं सामान आहे ना हो?
अरे गेम.
हा हा,
हा,
एकच आहे हे, एकच आहे.
ते किट्टू दादाला लिहून दे.
नाही, हे वाले माझी आपलं लिपस्टिक वाले आहे. हे किट्टूच आहे.
हे किट्टूच आहे का? हा, बस आता
बस रे किट्टू,
बस तिथं.
करा.
बस.
आता ना या
माझं नाव काढ आता याच्यावर.
काढ विशाल,
ABCD लिहितोय. थांब किट्टू दादा, थांब.
काढ दादा.
हे असं राहू दे. बरं चल, हा चल.
बरं झालं.
हे ए काढून दाखव मला इकडे.
आलमशी लाल ये लाल लाल आलमशी का
तुला म्हणलं तुम्ही तुला
हे पाय, हे ए काढून दाखव असं.
नाही.
ए हे पाय.
ये.
आता त्याला ते टेबलवर ठेवायला द्यायचं, हा टेबलवर, आणि त्याच्यावर बसायला द्यायचं.
ए तू काढ आता.
अरे त्याच्यावर पाय नको तू.
दादा दादा नाही बसायला.
पाय नको तू याच्यावर, पाय नको.
विशाल तू बाजूला होय. ते बसायला दे आणि ते टेबल दे त्याला. चल दादा, त्यानं बरोबर स्टँड हे केलं तर. आई आई, हे काढला गो माझ्या बाई.
ए बाई,
येते येते त्याला.
अरे देवा,
अरे डी काढलं तुझ्या.
डी काढला रे का त्या.
डी काय?
हे ये येते त्याला, ये येते ना.
हे का
डस्टर कुठे आहे?
हे काढे.
अरे दत्तर.
डस्टर द्या पप्पा, ती ती इकडे दे, डस्टर घे.
चला.
हा.
चल की तुझा आल्या आल्या सगळीकडे त्यांनी सन.
पप्पा तुझ्या रूम मध्ये जाऊन थांबले. बघ पप्पा ये होय.
हे बघ. काय काढलं तू?
खूप सारे सण हे बघा.
एवढे शन झाले, शन काढले.
तर
KITTU दादा, काय काढे पिलू ते?
व्हेरी गुड. सन काढले त्याने.
आणि आल्यापासून माहितीये का, असं थोडसा पण हात नाही बंद, स्टडी चालू आहे त्याची.
मोबाईलवर मोबाईल विसरलेला आता तो थोड्या वेळ.
ते पटकन हे आणून तिथं लावून घे वरती, म्हणजे बाळाला हे भेटल.
सन काढलेला त्याने.
लय अभ्यास झाला माझं पोरग बाई.
हा मग लयच हुशार.
किटकॅट तोंडाच्या KITTU.
तो सूर्यासारखा चमकणार त्यासाठी आधी सूर्याचं चित्र काढलं.
हा.
चल आता ब्लॉग एंड करले KITTU दादा.
आता
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
बापरे बापरे.
की लोक आवडली सबस्क्राईब करा, अजून लाईक खाली बेल आयकन दिलेलं आहे, त्याला क्लिक करा.
आणि खूप खूप प्रेम द्या KITTU खाली.
KITTU खाल्यातलं खूप खूप प्रेम द्या.
चला भेटू नेक्स्ट.
चला नेक्स्ट व्लॉगमध्ये.